शेतकरी मंडळी, हे आहे रॉनफेन, बेस्ट अग्रो लाईफ लिमिटेडचे रॉनफेन. यामधील घटक तुम्हाला माहीतच आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी याचा वापर देखील केला आहे. याचा वापर कधी करावा, कधी करू नये, का करावा, याने रिझल्ट काय मिळेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पायरीप्रोक्सिफेन आठ टक्के, डायनेटोफ्युरॉन यामध्ये पाच टक्के आणि डायफेनथ्युरॉन जो की पेगासस पोलो सिजेंटाचा आहे त्याचा रि घटक आहे डायफेनथ्युरॉन, तो अठरा टक्के आहे यामध्ये एस सी फॉर्म्युलेशनमध्ये. आता शेतकरी मित्रांनो, होतं काय, जे डब्ल्यू डब्ल्यू फॉर्म्युलेशनमध्ये असतं किंवा आपल्याला एस ई फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतं, ई सी फॉर्म्युलेशन बघायला मिळतं, तसंच हे एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतं. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला पोलो पेगासस जर बघितलं तर पन्नास टक्के डायफेनथ्युरॉन डब्ल्यू पी किंवा डब्ल्यू डब्ल्यू या फॉर्म्युलेशनमध्ये काहीतरी बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ते जे पन्नास टक्के जरी असलं पण हे जे एस सी फॉर्म्युलेशन आहे अठरा टक्के, हे देखील आपल्याला त्याच तुलनेत रिझल्ट देणारं डायफेनथ्युरॉन आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना पंचवीस एम एल प्रतिपंप करायचा आहे. याची मार्केट प्राईस आपल्याला एक लिटरची कमीत कमी साडेबावीसशे ते तेवीसशे रुपये मार्केट प्राईस बघायला मिळते. पाच पन्नास रुपये कमी जास्त होऊ शकतात. आता याचा वापर केल्यानंतर काय फायदा होणार? पायरीप्रोक्सिफेन पांढऱ्या माशीची अंडी व पिलं याला मारण्याचं काम शंभर टक्के करतं. आठ टक्के घटक आहे पायरीप्रोक्सिफेन, तो शंभर टक्के अंडी व पिलं पांढऱ्या माशीची मारतो. त्यासोबतच अंडी अतिरिक्त जर माव्याची असेल किंवा दुसरं कीटकाची जरी असेल तरी देखील त्याला हे कंट्रोल करतं. हे I G R पद्धतीने कार्य करणारा घटक आहे पायरीप्रोक्सिफेन. त्यासोबतच डायनेटोफ्युरॉन यामध्ये पाच टक्के दिलेला आहे. हा डायनेटोफ्युरॉन फक्त हिरवा तुडतुडा मारण्यासाठी आहे. हिरवा तुडतुडा खूप जास्त प्रमाणात शेवटला असतो कापूस पिकामध्ये, तर आपण तेव्हा देखील या डायनेटोफ्युरॉनचा वापर करू शकता. म्हणजे रॉनफेनचा वापर केला तर आपल्याला हिरवा तुडतुडा शंभर टक्के नियंत्रित झालेला बघायला मिळेल. तिसरी गोष्ट डायफेनथ्युरॉन. डायफेनथ्युरॉन तुम्हाला माहीत आहे, मावा, उडणारी पांढरी माशी, मिलीबग, लाल कोळी या सर्व रस शोषण करणाऱ्या कीटकावर आपल्याला शंभर टक्के नियंत्रण मिळवून देणारा घटक आहे. पण शेतकरी मित्रांनो, याचा वापर शक्यतो शेवटच्याच फवारणीमध्ये का करावा? कारण याचा वापर जर आपण आधी केला तर आपला कापूस जी काय आपल्या पिकाला फुलधारणा आहे ती ताबडतोब बोंडात फळात रूपांतर होते आणि पीक लाल होण्यास सुरुवात होते. जमिनीमध्ये ओलावा आणि अन्नद्रव्याचा पुरवठा खूप जास्त प्रमाणात याला पाहिजे, तेव्हा आपण याचा वापर केला पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, याचा वापर शेवटला जेव्हा आपण करू तर आपल्याला सर्व रस शोषण करणाऱ्या कीटकावर नियंत्रण मिळेलच. आपण मिरची पिकामध्ये देखील आपल्याला जर जास्त प्रमाणात पांढऱ्या माशीचा व्हायरस प्रकोप झाला असेल तर आपण याचा वापर तीस एम एल प्रतिपंप करू शकता. कापूस पिकामध्ये आपण याचा पंचवीस एम एल प्रतिपंप वापर करू शकता. जास्तच प्रमाणात अटॅक असेल तर तीस एम एल प्रतिपंप देखील आपण याचा वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.